श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी खूप महत्त्वाची एकादशी आहे. आपण सर्वांना या शुभ दिवशी सेवा आणि काही छोटे छोटे उपाय करायचे आहे. तर बघा, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पूजा कशी करायची आहे, महत्त्व, त्याचबरोबर सेवा आणि उपाय सुद्धा सांगितले आहे. ज्यांनी व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी नक्कीच व्हिडिओ बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उद्या पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर एक दिवा सुद्धा आपल्याला लावायचा आहे, तो कुठे आणि कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन देवपूजा करायची आहे. उद्या आषाढी एकादशी आहे, तर शक्यतो आपल्याला लवकरात लवकर उठून आपले सर्व नित्यकर्म आटपून आपल्याला देवपूजा करायची आहे. या शुभ दिवशी सर्वांनी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. आपल्या मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून छानपैकी रांगोळी काढायची आहे आणि हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. उद्या एकादशीच्या दिवशी तुळशी पूजनाला खूप महत्त्व आहे, कारण तुळशी ही विष्णूंना खूप प्रिय आहे आणि विठ्ठल हे विष्णू भगवानाचेच अवतार आहे. तर आपल्याला उद्या तुळशीजवळ दिवा अगरबत्ती करून हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करायची आहे. पण मात्र तुम्ही तुळशीला पाणी घालू नका, कारण उद्या एकादशी आहे. एकादशीला तुळशीला पाणी घालत नाही, कारण तुळशी माता भगवान विष्णूंसाठी व्रत करत असते, उपवास करत असते. यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रत भंग होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्या घरामध्ये तुळशी मातेचं नित्यनियमाने पूजा होत असते त्या त्या घरावर विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद कायम लाभतो. त्या घरातून दुःख दारिद्र्य कायमचे निघून जाते. यासाठी प्रत्येक घरात तुळशीचे रोप असतेच. ज्यांना कोणाला तुळशीचे नवीन रोप लावायचे असेल तर उद्या मात्र ते लावू शकतात, कारण एकादशीला तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात असलेली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असो किंवा मग फोटो असो किंवा मग भगवान श्री विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असो किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती तर सर्वांच्याच घरामध्ये असते, किंवा मग राम असेल यांची मूर्ती किंवा मग फोटो असेल, तर या सर्व देवांमधनं तुमच्याकडे जे मूर्ती किंवा फोटो असेल त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीवर ते आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचून सुद्धा भगवान श्री विष्णूंचा अभिषेक तुम्ही करू शकतात, किंवा मग पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र किंवा मग ओम वत्सेम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या मंत्राने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात, किंवा मग साधारण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. शुद्ध पाण्याने करा, पंचामृताने करा, मग परत शुद्ध पाण्याने करा. तर अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ मूर्ती आपल्याला पुसून पाटेवर ठेवायची आहे. त्यानंतर पंचोपचार पूजा करा. फुलं, अगरबत्ती, धूप दीप ओवाळून अशा प्रकारे पंचोपचार पूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला उद्या तुळशीच्या पानांनी 1008 भगवान श्री विष्णूंच्या नावांनी सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. म्हणजेच काय तर 1008 तुळशी पत्र आपल्याला विष्णू सहस्रनामावली वाचत भगवान श्री विष्णूंना व्हायचे आहे. तर तुम्ही आजच ते तुळशीपत्र तोडून ठेवा, कारण उद्या एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीपत्र तोडता येणार नाही. म्हणून आजच तुम्ही पूजेसाठी त्याचबरोबर नैवेद्यवरती किती तुम्हाला पानं लागणार आहे ते तुम्ही आजच तोडून ठेवा. आणि उद्या ही अतिउच्च कोटीची भगवान श्री विष्णूंची प्रिय असणारी सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी गाईला एक पोळी, त्यावर गूळ आणि हरभरा डाळ हे सुद्धा खाऊ घालायचं आहे. गाईची पूजा करून गाईला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही श्री रामरक्षाचे पठण करा, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनामाचे पठण करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर ज्यांना कोणाला मूळ बाळ होत नाही त्यांनी प्रत्येक एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते पुरुष सूक्त, संतान गोपाळ मंत्र आणि गोविंद दामोदर स्तोत्र हे म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. जोडीने आपण अभिषेक करा आणि ते तीर्थ दोघांनी घ्या. हे प्रत्येक एकादशीला जर तुम्ही केलं तर त्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव होईल. त्याचबरोबर आता संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. हा दिवा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला एक दिवा जो आहे तो तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायला मात्र विसरू नका. या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत 11 प्रदक्षिणा घाला. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकट टळतात. तसेच या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक सुद्धा आपण करू शकतात. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा प्रकारे आवर्जून आपल्याला तुळशी समोर एक दिवा लावायला मात्र विसरायचं नाही, कारण एकादशीला तुळशीचं खूप काही महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळी सुद्धा पंचोपचार पूजा करायची आहे आणि संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तसेच दिवसभरात तुम्ही कधीही जवळ तुमच्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंचा मंत्र श्रीवत्सम धारण वक्षे मुक्ता मालाक्षराक्षरम या मंत्राचे एक माळ सुद्धा नक्कीच जप करायचे आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही दिवसभरात अखंड करायचा आहे. जेवढे होईल तेवढे दिवसभरात आपल्याला विठ्ठलाच्या नामस्मरणात घालायचं आहे. त्याचबरोबर हरिपाठ, तुकारामाचा अभंग, पसायदान हे सुद्धा संध्याकाळी सर्वांनी पठण करायचे आहे. तसेच गरजू लोकांना पिवळे वस्त्र, पिवळे फळं, पिवळे धान्य दान करा, याने देवांची कृपा होते. आषाढी एकादशीला उपवास केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होते आणि भगवान विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. आषाढी एकादशी खूप महत्त्व आहे, कारण ती भगवान विठ्ठल आणि यांच्या भक्तांचे दिव्य मिलन दर्शवते. हा उपवास प्रार्थना आणि तीर्थयात्रेचा दिवस आहे, जो भक्ती आणि धार्मिकतेचा विजयाचे प्रतीक आहे. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला दिवसभरामध्ये काही सेवा सुद्धा करायची आहे, एक दिवा सुद्धा लावायचा आहे आणि अभिषेक करून आपल्याला अशा प्रकारे पंचोपचार पूजा करायची आहे आणि आषाढी एकादशी अशा प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.